1, 2, 3, 4, 5, 6. लहानपणापासूनची सवय आहे माझी. 1, 2, 3, 4, 5, 6. शिट, ही तर मी मागाशीच मोजलेली. बघताय काय, मी खूप हुशार आहे. मला तर शून्याचा पाढा पण म्हणता येतो. म्हणून दाखवू. 0 1 0, 0 2 0, 0 3 0, 0 4 0, 0 5. नाही म्हणजे अहो, शून्याचा पाढा किती कठीण असतो ना. माझी ना एक मैत्रीण आहे गौरी, तिला अंकगणितामध्ये 0 मार्क मिळाले तर तिची आई तिला म्हणते, अगं ए गौरी, कठीण आहे ग बाय तुझं. म्हणून म्हटले इतर कोणते पाढे तोंडपाठ नसतील ना तरी चालतील, पण शून्याचा मात्र हवा. हाय का ना मी हुशार आहेच मुळी. माझे बाबा मला नेहमी हुशार मुलगी म्हणतात, पण माझी आई मात्र मला कधीच असं म्हटली नाही. माझे बाबा मला खूप लाड करतात. अहो, एकदा तर मला इंग्रजीमध्ये आउट ऑफ पैकी आउट ऑफ मार्क मिळाला, एक मार्क चुकला, तर माझी आई मला म्हणते, अरे तो शेजारचा आयुष बघ, त्याला इंग्रजी आणि गणित दोन्हीमध्ये पैकीचे पैकी मार्क असतात आणि ते तू. मग मीही आईला म्हटले, ए आई आई, मला जरा 17चा पाढा म्हणून दाखव बरं. जेवढे मार मी खाल्ले नसतील ना तेवढे मारच आईने खाऊ घातले मला. पण माझे बाबा मात्र तसे नाहीत हा. माझे बाबा मला खूप लाड करतात, पण हा वेळ मात्र कमी देतात हा. काय करायचं, त्यांचं कामच तसं आहे. कधी इथे असतात तर कधी तिथे. पण जेव्हा पण ते घरी येतात ना तर आम्ही खूप मस्ती करतो. आणि आमच्या दोघांची दंगामस्ती करायची जागा सांगू, हा डेस्क. या डेस्कवरती बसून आम्ही दोघंजण खूप गप्पा मारतो. आकाशात चांदण्याकडे बघत असतो. माझे बाबा मला म्हणतात, आपण आकाशात चांदण्याकडे बघतो ना की ते लुकलुकतात, म्हणजेच आपल्याला लुकलुकून त्या हो किंवा नाही याने उत्तर देतात. अहो, हे तर काहीच नाही. माझी आई मला मारते ना तर मला खूप रडायला येतं, तर माझे बाबा मला जवळ घेऊन म्हणतात, बेटा, या जगात रडणाऱ्याला कोणाच आवडत नाही, अगदी देवबाप्पाला सुद्धा अशी माणसं आवडत नाही. मग मी तेव्हाच ठरवलं, आता रडायचं नाही. हा, देवबाप्पाला आवडली ना तरी चालेल, पण माझ्या बाबांना मात्र मी आवडायलाच हवा. अहो हे तर काहीच नाही, माझे बाबा जेव्हा पण घरी येतात ना तर माझ्यासाठी खूप सारे चॉकलेट्स आणतात. पण कधी कधी येतात म्हणून येत नाहीत ना, तर कधी कधी एक दिवस होतात, 2 दिवस होतात, 3 दिवस होतात आणि चौथ्या दिवशी कशा तरी त्यांचा आवाज येतो, चिरू हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. मग मी त्यांचा सगळा राग विसरून त्यांच्याजवळ राहते. आता असंच एक दिवशी बाबा घरी येणार होते. आता तुम्हीच मला सांगा, एवढा महिन्यानंतर बाबा घरी येतात तर सगळ्यांनी खुश व्हायला नको का? माझी आई बघा ना नुसती ढसाढसा रडते. दरवाजाची बेल वाजली, मी खोलायला गेली तर आईने माझा हात थांबवला. ए आई सोड ना ग. दरवाजावरती कधी नाही येणारे काका काकी आलेले, त्यांच्यासोबत खूप सारी माणसंही होती. त्यांच्याकडे एक लांब अशी मोठी पेटी होती. त्या पेटीत कापडात गुंडाळलेलं कोणातरी बाहेर काढलं. ते बघून आई खूप रडायला लागली. अशी का रडते? मला लय भीती वाटत होती. जमलेले काका काकी मामा मामी सगळे रडत होते, पण बाबा येणार होते ना. काकी बाबा? आई कापडात गुंडाळलेल्या माणसाला बाबा नावाने हाक मारत होती, मग त्यात बाबा होते का? पण का? हे असे सगळे प्रश्न ना मला पडत होती. आणि ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देणं मला, अरे काकी सोड ना ग, मला बाबांशी काहीतरी बोलायचं, बाबा थांबा ना, काकी सोड ना ग. हे लोक कुणीतरी घेऊन गेले. त्या दिवसापासून आमच्या घरी कोणच हसलं नाहीये, धड बोललं सुद्धा नाहीये. माझे बाबा मला नेहमी हसायला म्हणायचे, पण ही बघा ना नुसतीच रडते. बाबा म्हणतात लष्कराच्या शिपाईच्या डोळ्यात कधीच अश्रू येऊ नाही. 1 2 3. बाबा मला कमवत नाही होते बाबा, ह्या सगळ्या चांदण्या मिळून मला तुमचाच चेहरा बनवायचा आहे. लहानपणी तुम्ही जाताना मला तुमचा चेहरा कोणीच नाही दाखवलं बाबा, आता तरी दाखवा ना बाबा, प्लीज बाबा. <laughs> ए आई, चांदणी लुकलुकली, ती मला हो म्हणाली. आई लवकर ये बाबा, थांबा ना तुम्ही, बाबा तुमच्याशी बोलायचं, बाबा थांबा ना, आई लवकर ये बाबा. <laughs> I am sorry बाबा. <laughs> धन्यवाद.